नमस्कार, आजच्या या खास व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत आपल्या घराच्या मंगलतेशी निगडीत एक सुंदर परंपरा, उंबरठा पूजन. सर्वप्रथम उंबरठा स्वच्छ धुवून घेतला, पुसून घेतला. घराचं दार स्वच्छ असणं हे मंगल कार्याचं पहिलं पाऊल असतं. लेपनासाठी लागणारं साहित्य म्हणजे मी एका वाटीमध्ये 2 चमचे हळद घेतली, त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकलं, चंदन पावडर, दालचिनी पावडर, थोडंसं कापूर, गुलाब पाणी आणि थोडंसं स्वच्छ पाणी टाकून हे मिश्रण तयार करून घेतलं. तयार झालेलं हे मिश्रण उंबरठ्याला लावून त्याचं लेपन केलं. हळदीमुळे पवित्रता, चंदनामुळे शांती, गुलाब पाण्यामुळे सुगंध, दालचिनी व कापुरामुळे वातावरण शुद्ध होतं. उंबरठा असा लेपन केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा आणि मंगलता नांदते. उंबरठ्याला हळदी, कुंकू, अक्षता टाकून त्याचं पूजन करून घेतलं. त्याचप्रमाणे चौकटीलाही हळदी कुंकू लावून घेतलं. उंबरठा छान फुलांनी असा सुंदरसा सजवून घेतला. उंबरठ्याचं पूजन करण्यामागे आपल्या संस्कृतीत फार छान अर्थ आहे. घराच्या उंबरठ्याला रक्षणकर्त्याचं स्थान दिलं आहे. त्याचं पूजन केल्याने शुभ शक्ती घरात प्रवेश करतात, अशुभ शक्ती घराबाहेरच थांबतात आणि घरात नेहमी शांती आणि समृद्धी राहते. प्रत्येक मंगल कार्याच्या सुरुवातीला उंबरठा पूजन हेच पहिलं पाऊल असतं. त्यामागे संदेश असा आहे की आपल्या घरात येणाऱ्या प्रत्येकाचं स्वागत positivity ने, आदराने आणि मंगलतेने व्हावे.
तर अशा पद्धतीनं साधं पण अर्थपूर्ण असं उंबरठा पूजन आपल्या परंपरेत केलं जातं. ही परंपरा आपल्याला शिकवते, घरातली पहिली पायरी पवित्र ठेवा, उंबरठा शुभ ठेवा, म्हणजे घरात सुख, शांती, समाधान नांदेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट्समध्ये कळवा. अजून अशाच पारंपरिक माहितीकरता आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.